गाव कुठलं माऊली? गाव गाव फलटण. अरे वा, किती लोक आहे तुमच्या दिंडीत? लोक किती इथं?
सत्तर.
सत्तर. अरे वा वा, चांगलं आहे. सांगोला. अरे वा, किती लोक आहेत दिंडीमध्ये?
चारशे लोक आहेत.
चारशे लोक. बर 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 बर. अरे वा, छान छान छान. महाराज, दिंडी कुठली तुमची? सांगोला. किती लोक आहेत दिंडीमध्ये?
साडेतीनशे चारशे.
साडेतीनशे चारशे. बर बर, चला असू द्या. छान वाटलं. काय सांगोला दिंडी नाव लिहिलंय ना. चला माऊली, असू द्या असू द्या. चला, जय हरी जय हरी सगळ्यांना जय हरी. सांगोला दिंडीची लोक आहेत बरं काही. बघा सांगोला. ओके, चला असू द्या. काय माऊली, आंघोळ झाली वाटतं? हा, फ्रेश वाटतंय म्हणून म्हणलं. <laughs> आंघोळ झाली माऊलीची. चला असू द्या. माऊली, गाव कुठलं? आ- आ- अंबड अंबड. Okay okay. आ माऊली, कुठलं गाव? गाव कुठलं? गाव कुठलं? अरे वा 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 वा, माऊली लय खुश झाल्या तर. हा,
दोन्ही फोन बंद.
बंद. ओके, फोनी फोन बंद.
चार्जिंग नाही, काय नाही, काय नाही.
बर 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 बर.
मामा गावले बरं.
गावलं गावलं गावलं.
चार्जिंग नाही, काय नाही, काय नाही.
हा ए, माऊली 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 माऊली. वा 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 माऊली. गाव कुठलं माऊली? गाव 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 गाव.
अंबड अंबड.
अंबड अंबड. अरे वा वा वा, अंबड अंबड अंबड. किती किती लोक आहेत दिंडीमध्ये?
पाचशे पाचशे.
पाचशे. अरे वा. आजचा मुक्काम कुठे आहे? आजचा मुक्काम लोणंद. अरे वा, रात्रीचा कुठं होता मुक्काम?
वाले.
वाल्ले. चला, भरपूर अरे भारी वाटले. चला माऊली माऊली, चला माऊली, चला माऊली, चला माऊली माऊली माऊली.
संत समाज मोधरावा, आनंद होईला गावा, हरे Rama.
अ दादा, एकच मिनिट जाणार आहे आम्ही. एकच मिनिट जाणार आहे, जाणार आहे, लगेच लगेच जाणार आहे. रामकृष्ण हरी. जोडीने वारी चाललेली दिसती हा. अरे वा वा, गाव कुठलं तुमचं? नांदेड. अरे वा, छान छान. रामकृष्ण हरी जय हरी. भारी वाटलं. अं, माऊलीची आंघोळ झालेली दिसती यान. माऊली खुश आहेत आज गणबिन लावून टकाटक मध्ये. हा, हुशार आहे पण. <laughs> जय हरी जय हरी. गाव कुठलं माऊली? गाव बोरी. अच्छा अच्छा. किती लोक आलाय तुम्ही? पाचशे. अरे बर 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 बर. Okay okay. जय कृष्ण हरी. माऊली गाव कुठलं गाव? संभाजीनगर. किती लोक आहे तुमच्या दिंडीमध्ये? चारशे. अरे वा वा. रात्री मुक्काम कुठं होता? वाढलं.
वाढलेला लोणान.
आणि आजचा सकाळी किती वाजता हल्ला होता माऊली?
तीन वाजता, चार वाजता.
आणि तुम्ही झेंडे घेतलेत माऊलींनी सगळ्यांनीच. लय भारी, एक नंबर भारी वाटतंय. म्हणा काय येतं का नाही तुम्हाला वारीमध्ये? हा म्हणा की. दमान चला, दमान चला, दमान चला, दमान चला. माऊली आत या, तुम्ही पण दिसला पाहिजे. <laughs> बस बोला कुंडली गवर्नर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
कुठले माऊली?
आम्ही बारामती. चला जय हरी माऊली सगळ्यांना. जय हरी जय हरी जय हरी जय हरी. चला रामकृष्ण हरी सगळ्यांना जय हरी. मशाज बघा माऊलीच्या वारीमध्ये पितांबरी मशाजचं काम चालू आहे. जय हरी माऊली. कुठले तुम्ही?
आम्ही ठाण्याची कंपनी आहे पितांबरी.
पितांबरी. अरे वा वा. किती लोक आहेत तुम्ही?
आम्ही टोटल दहा जण आहे.
दहा जण आहेत का? अरे वा. कुठनं सेवा कुठपर्यंत तुमची असती?
आमची पुण्यापासून पार पंढर.
पंढरपूरपर्यंत. अरे वा छान आहे. बघा अशी मशाज चालू आहे. हे काय मलम असतो का माऊली?
तेल आहे माऊली, पितांबरीचं आयुर्वेदिक केळं तेल लावायचं माऊली.
तेल आहे का? आयुर्वेदिक तेल, पितांबर तेल लावा माऊली. चला पितांबरीचं आयुर्वेदिक तेल. बघा माऊलींना. अ माऊली आराम वाटतोय का? वाटतोय? को गाव कुठलं तुमचं? हा आजी तुमचं
हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्हा जलाल
कुठलं? हिंगोली जिल्हा का? बर बर. दिंडीमध्ये का का बाहेरून?
हा नाही, दिंडीमध्ये
दिंडीमध्ये. किती नंबरची?
नाही, नंबरची दिंडी नाही आमची.
नाही का बाहेर ना? अच्छा अच्छा.
माऊलीच्या पुढे चालतो.
काय माऊली पाय दुखतात काय? चालून चालून वय. बर बर बर. तुमचं बी? तुमचं गाव कुठलं? हिंगोली. बर. काय होतंय माऊली? राहायला नाही वय मग? राय राहायला. बर बर बर. असू द्या असू द्या. आजीचा राहिला गुडघा दुखायचा. राहिला ना आजी? हो बर बर बर. चला. हा तुम्ही चोळायचं तुमच्या हाताने. <laughs> पितांबरी तेल लावायचं तुम्ही चोळायचं.
आम्ही एक एक द्या म्हणाल. होय माऊली, आम्ही दे म्हणालो एक एक द्या म्हणालो बाटल आम्हाला एक एक देईना तर.
बाटली का? वारकऱ्यांना बाटली देता का?
बाटली म्हणजे लावायला तेल मोफत आहे,
लावायला. आजी फक्त लावायला या, लावायला फक्त, देत नाही तशी, लेत नाही.
बाकी अर्ध्या किमतीत.
हा गाव कुठलं?
आमचं गाव लातूर मध्ये.
लातूर. बर बर. तुम्ही माऊली तुमचं गाव? लातूर. दोघं लातूरचे आहेत का?
सगळे लातूर. किती लोक आलाय? किती लोक आलाय?
चाळीस.
पाचशे. पाचशे लोक आहेत का?
आमच्या दिंडीमध्ये अं, तीनशे.
तीनशे लोक आहेत का? बर बर बर. मग लावलं का तेल? लावलं बाबा? काय वाटतंय तेल लावल्या?
काय काय बी नाही.
हा, बरं वाटतंय का? चांगलं वाटतंय का? बर बर. थोडा लगेच फ- फरक नाही पडत बाबा. तूप खाल्लं की रूप माणूस हे होतं का? असं आहे, थोडं टाइम लागतो त्याला. हा, लागन लागन. काय माऊली, तुमचं नाही गुडघं दुखत? नाही दुखत. बर बर, चला, असू द्या, असू द्या.
बाई, एक आहे.
वा माऊली वा, एक नंबर. यांच्यासाठी एक लाईक करा. वा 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 वा, एक नंबर माऊली, एक नंबर. राम कृष्ण हरी, जय हरी बा. हा, वा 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 वा, एक नंबर. वा, बारीक माऊली, बारीक. वा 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 वा, एक नंबर माऊली, एक नंबर. माऊली, गाव कुठलं गाव? जालना. किती लोक आहे दिंडीमध्ये? पाचशे. तुमची मगाशी घेतली होती का मला? तुमची घेतली की डबल आलो असं. चला चला माऊली, चला माऊली. एकसारख्या साड्या कुठे दिल्या तुम्हाला?
महाराजांनी दिले.
कुठली दिंडी आहे तुमची?
आमची अहमदपूर.
अहमदपूर. अरे वा, किती लोक आहेत?
सिंदगीची आहे दिंडी.
एक नंबर दिंडी म्हणूनच म्हणलं. चला, असू द्या. दोन तीनशे लोक आहेत का? बर बर. Bye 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 bye. वा वा वा, एक नंबर. काय माऊली, इस्त्री करायची का? काय शियावाय राव माऊलीच्या वारीत इस्त्री सुद्धा हाय लोकांना माऊलीला बनवा.
म्हणाला इकडे दिंडी दोन.
माऊली, किती वर्षापासून चालतोय तुमचं इस्त्रीचं?
वडिलापासून बावीस वर्ष.
बावीस वर्ष झालं वडिलापासून. अरे वा वा, एकच नंबर. हे माऊली कोण आहेत?
मी केलो आता इस्त्री.
हा, आता केले का? कस काय वाटतंय मग?
चांगला आहे हो.
इस्त्री केल्या भारी का नाही? बर बर बर. मग आता तुम्ही अं, आळंदीपास आपल्या आळंदीपासून पंढरपूर पर्यंत का?
नाही, दहाच आहे.
का हो माऊली?
तीस रुपये ड्रेस आहे.
काय की मग एकच सांगितलं की.
हा ना, मग पंधरा ना एका ड्रेसचे.
एका ड्रेसचं किती घेता माऊली तुम्ही?
एका ड्रेसचे तीस रुपये.
तीस रुपये. आणि पॅन्टीचे?
पॅन्टीचे पंधरा.
पंधरा. म्हणजे किती झालं प टोटल?
तीस रुपये ड्रेस.
म्हणजे पूर्ण पॅन्ट शर्ट तीस रुपये तीस तरी करून. वा वा वा, किती छान आहे बघा. वा वा आजी, वा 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 वा, एक नंबर. जय हरी, जय हरी, जय हरी, जय हरी.
वा माऊली वा, छान छान. जोडीने आला काय वारीला? जोडीने आलाय. अच्छा अच्छा, बर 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 बर. चला असू द्या. चला आमच्या माऊलीसाठी एक लाईक फक्त. गाम गाम झालाय वाचून वाचून. वा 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 वा, एक नंबर एक नंबर. वा वा वा, काय नाद खुळाय. अरे रे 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 रे, वा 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 वा, एकच नंबर. वा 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 वा. होय माऊली, पण तुम्ही खुश केल्यात आज. एक नंबर. चला असू द्या. चला चला, वा वा. तुम्हाला का घेऊन जायचं का मला काय माऊली? काहीतरी म्हणा, काहीतरी म्हणा. लय शांत माऊली, दमलेत काय? हा काहीच बोला नाहीत काय व्हाय नाही. जे हरी जे हरी जे हरी माऊली, जे हरी जे हरी माऊली. आजी वय किती वय?
वय वय आता काय सांगत नाही बाबा.
हा नाही सांगता येत. बर चला असू द्या असू द्या. ऐंशी नव्वद असू द्या असू द्या.
जेजुरीला जायचं होतं ना.
विनेकरी माऊली, कुठली दिंडी तुमची? परभणी. किती लोक आहेत? पाचशे लोक आहेत. अरे वा, छान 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 छान. माऊली जागा, माऊली जागा, माऊली जागा, माऊली जागा, माऊली जागा, माऊली माऊली माऊली. चला चला माऊली चला. ओके ओके माऊली चला. तुकाराम.